भारतीय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हासदादा पवार यांच्या सहस्त्र दर्शन सोहळ्यानिमित्ताने आज बालगंधर्व रंगमंदिर पुणे येथे शरदचंद्र पवार यांच्या अध्यक्षतेखाली तसेच गहिनीनाथ महाराज औसेकर, ज्येष्ठ साहित्यिक अरुणा ढोरे, आमदार आशिष देशमुख व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत उल्हासदादा पवार यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी औसेकर महाराज, शरदचंद्र पवार साहेब तसेच अरुणा ढोरे व उल्हासदादा पवार यांनी स्वतःच्या सत्काराला उत्तर देताना यशवंतराव चव्हाणपासून ते इंदिरा गांधींपर्यंत त्यांचा झालेला प्रवास उलगडला. युवक काँग्रेसच्या जबाबदारीपासून ते प्रदेशाध्यक्ष यांच्या जबाबदारीपर्यंतचा सर्व हकीकती सांगून कशाप्रकारे काँग्रेसमध्ये व राजकारणामध्ये त्यांनी आपला वेगळा ठसा उमटवला याचे विवेचन केले. आई वडील यांच्या उत्तम संस्कारांमुळे आज मला हे सर्व अनुभवायला मिळाले असे त्यांनी सांगितले. काही वेळेस उल्हासदादा आठवणी सांगत असताना भावांचा व सहयोगी मित्रांचे अनुभव सांगताना त्यांना अश्रू अनावर झाले. पंच्याहत्तर वर्षांचा हा प्रवास अतिशय संघर्षमय व सामाजिक सलोखा जपत पार पडल्याचे उल्हासदादा यांनी सांगितले.
मी पाहिलं एक गोष्ट थोडक्यात सांगतो, साहेबांना आणि दोघांना बोलायचंय, परंतु एक पाहिलं की बाळासाहेब भारती शेवटचा कालखंड होता. त्यावेळेस गांधी स्मारकमध्ये असायचे आणि मला मध्येच फोन यायचा, म्हणजे झोपलेले असायचे, काही अंगावर काही राहिलेलं नव्हतं, फार हे चित्र. अशा वेळेस बाळासाहेब भारतींचा मला फोन यायचा, बाळासाहेब थोरात चला येऊन जा. तर मी मुंबईहून यायचो, मंत्री होतो. एकदा दादांना घेऊन गेलो, तिथे कुमार सप्तर्षी होते, डॉक्टर कुमार सप्तर्षी होते, मग ते छाजेड अभय छाजेड ते होते, आणि बसलो. दादांनी जे बाळासाहेब भारतींचे जुने किस्से त्यांना सांगितले, दादा शब्द वापरायचे भारती साहेबांना, दादांना सांगितले, दादा तुम्ही असा किस्सा सांगितला, खळखळून हसलेले त्या परिस्थितीत मी बाळासाहेब भारती दादा पाहिले.
असेच बंधू भगिनी, आज मी चौकशी करत होतो की सातारा क्लब एकदा मी गेलो होतो तिथं. हे किती वर्ष तुमचं चाललंय? उल्हासनी सांगितलं की गेले बावीस वर्ष आम्ही एकत्र आहोत. कौतुक आहे, पुणेकर बावीस वर्ष एकत्र राहतो. अनेक गोष्टीच्या संबंधी आमचे सगळे सहकारी सांगत होते. त्यांची वेळेची वेळ पाळण्याची पद्धत, त्याचे एकंदर बाकीच्या अनेक गोष्टी, त्याची टिंगल टवाळी आम्ही करतो. पण आज बघायचं असेल तर उभ्या आयुष्यात जे काही त्यांनी कमवलं, समाजासाठी केलं, विचारासाठी केलं, त्याचा आनंद आपल्या सगळ्यांना आहे. आणि त्या आनंदाच्यासाठी आपण आज या ठिकाणी एकत्र झालो. आपण एवढीच प्रार्थना करू की त्यांना उत्तम प्रकृती राहावं, आयुष्य चांगलं जावं, त्याच्याशी कष्ट करण्याच्यासाठी त्यांना तुम्ही आम्ही सगळेजण साथ देऊ, एवढंच सांगतो. माझे दोन शब्द संपले.
कुणाच्याही हाकेला ओ देणारे, तो तरुण असेल, वृद्ध असेल, समाजातला कोणताही घटक असेल, त्या प्रत्येकाच्या हाकेला ओ देणारे म्हणजे आपले दादा, आपलेसे वाटणारे. म्हणजे त्याच्यात तरुण असेल किंवा वृद्ध असेल, सामाजिक कोणत्याही क्षेत्रातला व्यक्ती असेल, त्याला सगळ्यांना आपलंसं करणारं दादाचं हे व्यक्तिमत्व. आम्ही देखील लहानाचे मोठे दादाच्या डोळ्यासमोर झालो. दादांचं आणि साहेबांचं नातं हे आगळं वेगळं नातं होतं.
विलासरावजी देशमुख साहेबांनी केले. दादा आणि विलासरावजी विमानाने नाशिकला जात असताना विलासरावजींनी त्यांना त्यावेळेस सांगितलं की मंदिर समिती करत असताना आपल्याला औसेकर महाराजाला समितीवर घ्यायचे, त्यावेळेस हे नाव तुमच्या लक्षात राहू द्या. पण मला अजून आवर्जून सांगायचं आहे की परमादरणीय बाळासाहेबजी भारदे यांच्या अध्यक्षतेखाली ही जी मंदिर समिती निर्माण झाली, दादा त्या समितीचे पहिले विश्वस्त आहेत, इतक्या लक्षात घ्या. मंदिर समितीला मंदिर समितीच्या माध्यमातून वारकऱ्याची व्यवस्थापना करण्यासाठी दादा हे अग्रगण्य राहायचे.
आता म्हणजे डीजे, सेलिब्रिटी नाचणं, त्यांचे फ्लेक्स, मग त्या कृष्णाचं आणि भगवद्गीतेचं काय झालं कोणास ठाऊक. अशा वातावरणामध्ये आज आपण सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, साहित्यिक, शैक्षणिक इतक्या विविध गोष्टींची या ठिकाणी चर्चा करतोय. आता माननीय पवारसाहेब बोलत असताना मी आणि बाळासाहेब थोरात आणि आपण सर्वच असे दिग्मूढ होऊन गेलो होतो. त्यांनी आजची राजकीय परिस्थिती सांगितली. या अडीच हजार वर्षापूर्वी काल्याच्या माध्यमातून, गीतेच्या माध्यमातून कर्मयोगाचा सर्वांना एकत्र आणण्याचा दिलेला सल्ला आणि ती संसदीय परंपरा, म्हणजे वारकरी संप्रदायाला तर आध्यात्मिक लोकशाही असं त्याचं वर्णन केलंय की एवढा छळ झाल्यानंतर जेव्हा माऊलींनी विश्वाची वेदना व्यक्त केली पसायदानामधून, असा संदेश. आणि बाळासाहेब महाराज नेहमी म्हणायचे इंडियन स्पिरिच्युअल कल्चर, भारतीय आध्यात्मिक संस्कृती असं त्याचं वर्णन करायचं. ती फार व्यापक आहे, ती सहनशील आहे, ती अहंकारमुक्त आहे, ती सर्वसमावेशक आहे. असा तो संदेश, आणि तो संदेश आज आपल्या संसदीय लोकशाहीमध्ये पाहायला मिळावा असं खरं आपला मूळ गाव आहे. पण दुर्दैवाचं आजचं चित्र फार वेगळं आहे. ज्या पुण्यामध्ये आपण बसले ते पुणे एक काळ देशाला राजकीय नेतृत्व दिलेलं आणि ती परंपरा कित्येक काळ चालू राहील असं हे पुणे आहे.
या पुण्याने इतकं काही पुण्याला देशाला काही दिलं म्हणजे दोन उदाहरणं मी मुद्दाम अनेक वेळा सांगतो, पण त्याहीपेक्षा संसदीय लोकशाहीचं एकोणीसशे छप्पन्न साली जेव्हा प्रथमच अटल बिहारी वाजपेयी हे लोकसभेत गेले, दोनच जनसंघाचे खासदार होते, फक्त दोन, आणि पंडितजी सभागृहात बसलेले होते आणि अटलजींचं भाषण झालं, त्याला मेडन स्पीच म्हणतात, म्हणजे संसदेत निवडून आल्यानंतर पहिलेच भाषण ते मेडन स्पीच. ते अटलजींचं भाषण झालं आणि पंडितजी उभे राहिले आणि म्हणाले, एकोणीसशे छप्पन साली ते म्हणाले की भविष्यामध्ये पंतप्रधान होण्याची पात्रता या माणसामध्ये, ही दाद आहे, ही दाद आहे राजकीय, हे लोकशाहीचं मूल्य आहे. म्हणजे ज्या पक्षाचे दोनच खासदार आहेत त्या पक्षाचा एक नेता बोलतो आणि प्रचंड बहुमत असलेला नेता जो देशाचा पंतप्रधान आहे तो म्हणतो की भविष्यामध्ये पंतप्रधान होण्याची पात्रता या माणसामध्ये.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.